मिरजेतील मातोश्री तानुबाई दगडू खाडे स्कूलमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मिरजेचे लोकप्रिय आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भाजपा सांगली शहर जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब आळतेकर, नगरसेवक पांडुरंग कोरे आणि नगरसेवक गणेश माळी यांच्याकडून आमदार खाडे यांच्या वजनाएवढी वहीतुला आयोजित करण्यात आली. वहीतुला करून या वह्या तसेच इतर शैक्षणिक साहित्य मिरज हायस्कूल मिरज तसेच महापालिका शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. भाजप पदाधिकाऱ्यांनी वहीतुला करून आणि शालेय साहित्य गरजू मुलांना देऊन सामाजिक बांधिलकी जपली. माझ्या वजनाइतके हे शैक्षणिक साहित्य वाटप होत आहे, ही कल्पना खूप सुखावणारी होती, असं मत सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी व्यक्त केलं. डिजिटल तसेच इतर खर्चाला फाटा देऊन या पैशातून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन भाजपाच्या वतीनं एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आल्याबद्दल पंचक्रोशीतून सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख, अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, सुमनताई खाडे, भाजपा नेते शेखर इनामदार, शहर जिल्हा प्रमुख प्रकाश ढंग, सुरेश बाप्पा ओटी, युवा नेते सुशांत दादा खाडे यांच्यासह शहर आणि ग्रामीणमधील हजारो नागरिक उपस्थित होते.